हो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा जो व्लॉग आहे ना तो मागच्या शनिवारचा आहे. पेंडिंग होता आणि पेंडिंग ठेवण्याचं कारण पण खूप मोठं होतं. व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर ना आता हिवाळा सुरू आहे, त्याच्यामुळे हिरवा हिरवा पालेभाज्या जो आहे ना तोच आमच्या घरी रेग्युलरमध्ये चालू आहे. पण तोही खाऊन थोडासा कधी कधी कंटाळा आल्यासारखा होते, मग अधामधात होते वेगळी भाजी, पण शक्यतो हिरवाच पालेभाज्या सध्या चालू आहे. पालेभाज्यामध्ये म्हटलं तर पालक झाली, चवळीची भाजी जी आपण कुंद्राची वगैरे भाजी म्हणतो आमच्याकडे त्याला, घोळची भाजी, मेथीची भाजी, अजून बऱ्याच काही व्हेरायटी ज्या आहे ना पालेभाज्यांच्या त्या बघायलासुद्धा मिळते आणि खायलासुद्धा मिळते. आणि त्यापेक्षा पौष्टिक अजून काहीच नसते असं तरी मला वाटते. मी शॉर्टमध्ये पण या गोष्टी नेहमी नेहमी सांगत आहे, कारण तुम्हीसुद्धा तुमच्या आहारामध्ये या गोष्टी नक्कीच इन्क्लूड करा. तर इथे ना कणिक आणि थोडंसं बेसन घेतलेलं आहे मी. त्याच्या आधी मेथी जी आहे ती कट करून घेतली आणि ओवा जो आहे तो क्रश करून टाकला. कुठलंही जो मी बनवते पराठा त्याच्यामध्ये मी ओवा टाकते, जेणेकरून डायजेस्ट छान होते, कारण ते ऑइली वगैरे असते ना तर थोडंसं पचायला जडपणा येतो, त्यामुळे ओवा हा मी क्रश करून नेहमीच त्याच्यामध्ये टाकते. त्यानंतर हळद, तिखट, मीठ असं टाकून घेतलं. थोडीशी तीळसुद्धा टाकली, कारण पराठा जेव्हा शेकून वरती येतो ना तेव्हा ते तीळ खूप छान असे दिसायला दिसते, त्याच्यासाठी ना पराठ्यामध्ये तीळसुद्धा मी टाकत असते आणि जिरं तर असतेच ऑलवेज. तर इथे पटापट मी बनवायला घेतलेला आहे, कारण 8:30च्या टायमिंगमध्ये आज दोघांचं मला करायचं होतं, कारण यांना ज्या ड्युटीवर जायचं आहे ना त्या ड्युटीवर यांनासुद्धा भरपेट जेवण करून गेल्यासारखं थोडासा हेवी नाश्ता पाहिजे होता. म्हणून मी आज म्हटलं की 12:30ला तसंही मला त्याला घ्यायला जावं लागेल आणि मग नाश्ता बनवेल, परत मग जेवणाचं पण पुन्हा राहीलच, कारण क्लिनिंगचे कामं आटोपता आटोपता आणि रिदूला खाऊ पिऊ घालता घालता 12-1 कसा वाजते ना तो मलाच माहिती असते, कारण माझ्याच मागे ह्या सगळ्या गोष्टीची धावपळ असते. त्यामुळे मीच विचार केला की आज पोहे किंवा उपमा बनवण्यापेक्षा पटकन असं मेथीचे पराठे आणि मस्त छान अशी टमाटरची चटणी करते, जेणेकरून ते जेवण पण होऊन जाईल आणि वाटलंच तर मग वरण भाताचं कुकर वगैरे याला सोबती असं लावून टाकेल. तर असा थोडासा मध्यंतरी मी बेत जो आहे तो शॉर्टकट केलेला आहे. तर छान असे पटापट पराठे लाटून घेतले. स्मितूसुद्धा तयारी करून जायला निघाला आणि त्यांनीसुद्धा छान असं नाश्ता जो आहे ते करून घेतला. तयारीतच होते ते. रिधूला ना आजकाल खूप समजते, म्हणजे त्यांनी जर बाहेरगावी जायची बॅग भरली की त्याचं एक वेगळंच चालू होते, एकदम असं वेगळंच, म्हणजे ते पाहायला ना आपल्यालाच असं क्यू आल्यासारखी वाटते. एकदम लहान पोरांना कसं समजते आता की आपले पप्पा जातील मग 2-4 दिवस तरी दिसणार नाही, येणार नाही, तेव्हा त्यामुळे ना तो खूप असा मागे लागला, पाय आपटून पूर्ण जमिनीवर लोळण घेऊन रडायला लागला. मग त्याला ते घेऊन कसे तरी स्मितूला स्कूलपर्यंत सोडून दिलं आणि परत मग त्यांची बॅग घ्यायला रिटर्न आले. तरी पण त्याचं रडणं चालूच होतं. पण हे आता सिच्युएशन जी आहे ती हँडल करावीच लागते. पहिले स्मितूही तसाच होता, पण आता त्याला समजते की पप्पांची ड्युटी आहे, बाहेर जावं लागते, यावं लागते. तर मी आता ते गेलेच, आता नाही म्हटलं तरी 10 मिनटाचा हा काळ असतोच की ते जातात आणि सोडून रिटर्न येतात. तर त्या 10 मिनटात मी विचार केला की उभं राहण्यापेक्षा आपले होईल तेवढे भांडे आपण घासायचं, कारण जो रिधू आहे ना तो तुफान मचवणार असं मला तर वाटते. कारण त्याचं असतं आता 2-3 वेळा झालं त्याचं, जेव्हा जेव्हा टर्न लागले ना तेव्हा तेव्हा त्याला ना असं आहे की पप्पा जाते तर आपण असं खूप रडायचं, अति रडायचं की नाकातून सर्दी निघाली तरी चालेल, पण इतकं त्याचं चालूच असते. म्हणून ना मग मी विचार केला की पटापटा भांडेसुद्धा घासून घ्यायचं, जेणेकरून त्याला सांभाळायला मला बरं पडेल आणि कामं होईल तेवढे पटापट करण्याचा प्रयत्न करते, कारण त्याला पण स्मितूला घ्यायला मला 12:30ला जावं लागेल. तर बऱ्याच ताईंना माझी कामाची स्पीड आवडते, पण कामं स्पीडनी माझे होत नाही ताईंनो. इथे मी फास्ट मोड करत असते, त्यामुळे थोडंसं स्पीड दिसत असेल, पण हो मी नियोजन तसं करते की पटकन आणि पटापट माझे कामं जे आहेत ते आटोपले पाहिजे. तर इथे मी भांडे घासून घेतले आणि ओटासुद्धा क्लीन करायचा होता, म्हणून पटकन गॅस वगैरे घासून घेतले. आणि मला ना एक छोटंसं वायपर आणायचं आहे, पण ते मागे मार्केटला गेली पण घेऊन काही येणं झालं नाही. तर आता मी जेव्हा ग्लॉसरीची शॉपिंग करेल तेव्हा फर्स्ट नंबरवर वायपर लिहिणार, कारण ओट्यासाठी वायपर खूप गरजेचं आहे. सतत सतत तो कपडा आपण ओला करायचा आणि त्याने पुसत न्यायचं म्हटलं ना की तेवढं सोयीस्कर जात नाही जेवढं वायपरनी खरंच पटकन होते. आता मी यूज करणं चालू केलेलं आहे, म्हणून त्याच व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिव्ह्यू सांगत आहे त्याचा. तर इथे ना ओटासुद्धा क्लीन केला आणि ओटा क्लीन करायच्या आधीच रिधू जो आहे तो आपला आलेला होता. मग त्याला बघितलं परत, म्हणजे असं थांबून थांबून होते माझे कामं, पण सगळ्या गोष्टी आपण नाही व्हिडिओमध्ये कॅप्चर करू शकत, कारण त्याचं रडणंच तेवढं चालू होतं. त्यामुळे तर त्याला सांभाळलं, त्याला थोडंसं शांत केलं, खायला प्यायला दिलं आणि TV लावून कार्टून बघत ठेवलं. तेव्हा मग माझे जे राहिलेले भांडे आहेत ते मी उरकवायला आली. म्हणजे आता पटापट होऊन जाते, मागं नेत नाही, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे.
पण एक टेन्शन हे असते की त्याला आणायला जायचं आहे, तोपर्यंत माझं टार्गेट जे आहे ते कंप्लीट झालं पाहिजे. कारण 10 वेळा कपडे बदलवा, परत मग ते अजून अजून खूप वेळ होऊन जाते. आणि हिवाळा म्हटलं की दिवस खूप छोटा असते आणि रात्र मोठी, त्याच्यामुळे ना पटापट वेळ निघून जाते. तसंही मुलांचं करता करता वेळ जो आहे तो पटकनच निघून जातो. तर इथे ना आता पटकन मी झाडून घेतलं आणि इतकं जाम डोकं दुखायला लागलं की खूप. त्याच्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यूच केला नाही. चला तर ताईंनो, आता मी तुम्हाला मिळतं डायरेक्ट 5 वाजता. 3 वाजता झोपली आणि आता 15 मिनटाच्या आधी उठली. उठल्याबरोबर पहिले चेहऱ्यावर पाणी घेतलं, गुळणी केली आणि बाहेर गेली ना तर खूप असं आभाळ, जसं पाऊस कसा येणार आहे तशासारखं काळं कुट्ट आभाळ आहे. आणि म्हणूनच मला अंदाज होताच आज की पाऊस वगैरे येण्याची शक्यता आहे, कारण आज ना सकाळपासून असं एकदम डोकं जे आहे ना ते जाम असं पकडल्यासारखं. आणि मला एक प्रॉब्लेम आहे की जर आभाळ असलं ना तर डोकंच खूप दुखते. पूर्ण स्वेटर सॉक्स लावून आहे बघा, सॉक्स लावून आहे, स्वेटर घालून आहे आणि हे मफलर जे आहे ना हे सुद्धा बांधून मी झोपली होती. तेव्हा कुठं छान वाटत आहे आता. आता छान फ्रेश मस्त चहा पिते. आपला स्मितूसुद्धा उठलेला आहे. आणि आज मेन म्हणजे झोपायला याच्यासाठी भेटलं की 2 वाजता सगळं आमचं जेवण खावण सगळं आटोपलं, फक्त भांडे तेवढे राहिले जेवण्याचे. हा ना मितू? काय नाहीतर मला कसं 2 वाजतापर्यंत घरातलं आवरून मग डायरेक्ट 2:30ची वाट बघावं लागत होतं. आणि मग 2:30 वाजता स्मितूला आणायला गेलं की 3 वाजायचे रेग्युलर, जसं आज शनिवार असल्यामुळे तसं जमलं मला. आणि मेन डोकं दुखत होतं म्हणून झोपली नाही, तर अदरवाईज मी झोपत नाही, काहीतरी व्हिडिओ बघत राहते, नाही तर मग आपली एडिटिंग. बघा कपडे आणले, आता हे घडी करायचे. रिदू झोपूनच आहे आणि आपला महाशय दुधाची वाट पाहत आहे, है ना? काय पाहिजे? क्ले खेळते की बाहेर खेळायला जाते?
क्ले खेळतो घरात.
आणि बाहेर खेळायला नाही जात?
थोड्या वेळानंतर जातो.
सायकलिंग कर पहिले.
हो.
चला. आणि आज मेन म्हणजे एक टेन्शन नव्हतं की याला नेऊन द्यायचं आहे, कारण इथे जवळच आहे त्याचं क्रीडा, पण कसं रोड क्रॉस करावं लागते, त्यामुळे एकटं नाही पाठवत. पण येतो तो एकटा घरी, पण आपल्यालाच ते चांगलं नाही वाटत. चला पहिले चहा करते, तेव्हा कुठं चांगलं वाटेल पुन्हा, आणि मग एनर्जीने कामं करते. चला तर कंटिन्यू करा. आता इथे मी किचनमध्ये आली आणि चहा ठेवला. चहा उकडतपर्यंत मी बाकीचं जे काही किचनमध्ये पसारा होता तो सुद्धा आटपून घेतला. आणि आता मी गरमागरम चाय एन्जॉय करते, कारण की चहा पिला की एक कामं करण्याची मला ना एनर्जी येते. असं मी प्रत्येकच व्हिडिओमध्ये सांगते आणि ते आहेच, कारण मुलांचं रडणं, त्यांच्यावर ओरडणं इतकं करून करून ना इतकं डोकं दुखते प्रचंड की सांगण्याच्या पलीकडचं आहे. तर इथे ना Smitu त्याचे क्ले जे आहे ना ते खेळायला घेतले होते. तुम्ही मगाशीच बघितलं की तो उठला तेव्हापासून त्याचं क्ले क्ले चालूच होतं. पण मीच त्याला म्हटलं की जोपर्यंत उजेड आहे बाहेर तोपर्यंत बाहेरून खेळून ये, मग आतमध्ये राहिलं की मग बसून ते खेळावंच लागते. आणि रिधू असा बघत होता की त्याला काही समजलं नाही की ते आहे काय, क्रेयॉन तर दिसत नाही आहे पण क्रेयॉनसारखेच आहे असं त्याला कदाचित वाटत होतं. काय खाते तू?
काय खाते?
मम्मी हे बघ.
कशी आहे मॅगी? ए रिदू, रिदू मॅगी कशी आहे? कशी आहे?
हे बघ.
कशी आहे रे रिदमी तू मॅगी?
चांगली आहे आणि बाहेरून बी बहुत सॉलिड दिसत काय
डिलिशियस मॅगी.
असं वाटत आहे.
चला तर ताईंनो, TV सुरू आहे मस्त आणि पोरांना आता मॅगी चारते. माझ्यासाठी आहे ते सकाळचं शिल्लक, त्याच्यातच भागते. हे नसले की असंच चालते आमच्या घरात. तर चला, खायचं मॅगी? खायची मॅगी? कशासाठी थांबलाय तू? कशासाठी थांबलाय तू?
गरम आहे म्हणून थांबलो.
गटी गटी झालं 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 झालं. तू अभ्यास केला?
हो.
क्लेचं काय काय बनवलं?
ते तिथं वर तर ठेवलंय मी.
हां,
आणू का?
नको नको नको, दाखवू नको, उद्या दाखवशील, कारण आता जेवायला बसलं तर उठायचं नाही.
मम्मी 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 दुधू दुधी
चला आता जेवते.
दुधी दुधी.
म्हणजे हे पोरांना मॅगी आजचा बेत हेच आहे, कारण रिधू उठल्याबरोबर म्हटला मम्मी मॅगी बनवून दे. कारण माहिती आहे का कसं झालं, पप्पा जात होते तेव्हा याच्या पप्पांनी म्हटलं याला की याला मॅगी बनवून देशील, रडत होता म्हणून. तर त्याला उठल्याबरोबर आठवलं.
दुपारी उठल्यानंतर आठवलेलं ह्याला.
पण बाय कर, बाय कर. बदमाश कुठला असं घरी नव्हते, त्यामुळे मी हा व्लॉग पेंडिंग ठेवलेला होता. तर चला भेटू आपण उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.